आपल्याला थोड्याच वेळामध्ये आता सुंदर अशा गणेश वंदनाने आपण या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. शुभ कार्याच्या प्रसंगी गणपतीचं स्मरण होतं आणि आजच्या ह्या कार्यक्रमासाठी सर्व नातेवाईक मंडळी, सर्व मित्र, स्वकीय, कार्यक्रमाचं कारण सगळ्यांना माहिती आहे. आपण सुरुवात या कार्यक्रमाची सुरुवात होते.
हॅलो. आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत आहे. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. लहान थोर मोठे सगळ्यांचे मनापासून स्वागत. खरं तर हा एक आनंदाचा सोहळा आहे. कोणत्याही स्त्रीचं एक स्वप्न असतं आई होणं. आई झाल्यावरच खऱ्या अर्थाने तिचं स्त्रीत्व पूर्ण होतं. म्हणून प्रत्येक घराघरात पाळणा हा हल्लाच पाहिजे, हो की नाही? म्हणजे आमच्या ओम भजनी मंडळाला संधी मिळेल, छान छान गाणी गाण्याची संधी मिळेल, आम्हाला छान छान सादरीकरण करायला मिळेल. असो, हा एक गमतीचा भाग आहे. आपण लवकरच कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आज इथे आम्हाला कागरे परिवाराने मंडळाचे आभारी आहे. भजनी मंडळाच्या संचालिका सौ मीनाक्षी मेतकर ताई आणि आम्ही त्यांच्या सगळ्या साथी लवकरच गाण्याला सुरुवात करणार आहोत. कार्यक्रमाची सुरुवात ही गणेश वंदना करूनच होते, म्हणून प्रथम आम्ही गणेश वंदना करणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमो देवी महादेवी शिवाय सततं नमः. नमः प्रकृति भद्राय नियता प्रणतास्मः.
नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
जय जय.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी.